बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, एखाद्या माणसाजवळ चांगली जमीन आहे तर त्या जमिनीत त्याने खत चांगले घातले, पण जमिनीत असलेल्या खत चांगले घातले, बी चांगले घातले, पण त्या जमिनीत असलेल्या पिकाला देण्याचे पाणी खरट असेल तर त्या जमिनीत पीक चांगले येत नाही. बांधवांनो, तसे माणसाकडे वागणे, बोलणे व कार्य चांगले असेल पण त्याचा स्वभाव रागीट असेल तर त्याच्याजवळ माणसे टिकत नाहीत व तो कार्यात सुद्धा अपयशी होण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन जमीनदार होते. त्यांच्याकडं पंचवीस ते तीस एकर जमीन होत्या. त्यांच्याकडं दोन तीन असे गडी काम करायचे दोघाकडे. पण एकाचा स्वभाव असा रागीट होता. एखाद्यानं जर नाही काम केलं तर तो फडफड बोलायचा, तो समजून घेत नसे, काम का केलं नाही, असं नाही तसं नाही. आणि दुसरा मात्र समजून घ्यायचा, त्याला समजावून सांगायचा, त्याचे तोटे चांगले फायदे हे सगळं काही समजावून सांगायचा. म्हणजे दुसऱ्या वेळेस तो माणूस त्या घरचंही काम करायचा आणि त्याचंही काम करायचा, म्हणजे तो पडी हे करत नसे. आणि हा मात्र त्या महिंदाराचा ऐक न ऐकता त्याला फडफड बोलायचा. त्याचा परिणाम काय झाला, त्याच्या त्याच्या शेतात येणारी माणसं कमी झाली आणि शेतात येणारी माणसं कमी झाले बोलण्यामुळं वागण्यामुळं. आणि याच्या शेतात मात्र माणसं येऊ लागले, काम करू लागले, हे करू लागले. मग त्याचा परिणाम काय झाला, ही उत याच्या हे माणूस उत्पन्न जास्त करू लागला, ह्या याचं उत्पन्न घटू लागलं. कारण का तर याच्याकडे माणसं नसल्यामुळे याच्या शेताचं सोय होईना, तर याच्या शेताची सोय होऊ लागली. हा मोठा वरवर होत होत गेला, मग तो मोठा श्रीमंत झाला आणि हा मात्र जागच्या जागेवर हे जागच्या जागेवरच राहिला आणि त्याच्या जागच्या जागेवर राहून त्याच्यापेक्षा खाली आला. कर्जबाजारी म्हणजे कर्जबाजारी होत होत आला तो आणि हा मात्र वर होत गेला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की जर तुम्हाला तुमच्या जीवनात कार्यात यशस्वी व्हायचे असेल तर चांगले वागणे, बोलणे व जवळ ठेवा आणि कार्यसुद्धा चांगले करा, तेव्हाच तुमच्या जीवनात माणसं टिकतील. नसता तुमची सुद्धा अवस्था अशी होईल. पण एवढ्या ठिकाणी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून एवढ्या ठिकाणी मी सांगायचं. धन्यवाद पुढे ऐकल्याबद्दल.